नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेत सध्या जान्हवी ही घरातून पळून गेल्याचा सिक्वेन्स चालू आहे. जयंतच्या त्रासाला कंटाळून जान्हवी पळून जाण्याचा निर्णय घेते. नवरा ऑफिसला गेल्यावर जान्हवी ही गच्चीचं टाळं फोडते आणि तिथून पळ काढण्यात यशस्वी होते. पण घराबाहेर गेल्यावर रस्त्यावर फिरणारं जोडपं पाहून तिला जयंतची आठवण येते आणि ती पुन्हा घरी परतण्याचा निर्णय घेते. तर दुसरीकडे जयंत ऑफिसवरून आधीच घरी पोहोचतो आणि बायको घरी नाहीये हे पाहून तो प्रचंड अस्वस्थ होतो. यानंतर जान्हवी घरी येते, ती नवऱ्याला आवाज देते, दोघेही एकमेकांना मिठी मारून रडू लागतात. पण काही क्षणातच जयंत हा त्याचा खरा रूप पुन्हा दाखवतो. आता तुला शिक्षा होणार जान्हवी आणि आतापर्यंतची सर्वात भयानक शिक्षा तुला मिळणार असे तो जान्हवीला सांगतो. त्यामुळे जयंतची ही भयानक शिक्षा तो जान्हवीला दोरीवरना खाली वर चढ उतार करायला सांगणार आहे, त्याच गच्चीवरना ज्या गच्चीवरना ती पळून गेलेली असते. आणि लक्ष्मी निवास मालिकेच्या या व्हिडिओवर प्रेक्षकांनी आता प्रचंड संताप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. जान्हवीला अनेकांनी कमेंट्स करत बावळट आणि एक नंबरची मूर्ख आहे ही जान्हवी असं म्हटलं आहे. तर काही नेटकऱ्यांनी लेखकाचं पर डे आता वाढवा म्हणजे त्यांना काहीतरी चांगली कथा सुचेल, आत्ताच्या मुली हे सगळं अजिबात सहन करणार नाहीत, काहीही दाखवतायत, आता भोग त्याच्या विकृत स्वभावाला, आता परत नवीन शिक्षा दाखवतील, तुमच्याकडे दुसरी काही कथा नाहीये का, विचार न करता मालिका बनवता, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी आता लक्ष्मी निवास मालिकेला दिल्या आहेत. तर जयंत आता जान्हवीला नवी शिक्षा देणार आहे, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.